नमस्कार, Nayan Marathi recipe मध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण खानदेशी पद्धतीने शेवभाजी कशी बनवायची हे बघणार आहोत. भाजी जशी दिसायला छान दिसते ना, तशीच ती खायलाही खूप छान लागते. रेसिपी करायला गेलं तर खूप सोपी आहे. खूप कमी वेळात आणि घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात आपण ही रेसिपी बनवू शकतो. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आपली खानदेशी पद्धतीची
शेवभाजी बनवण्यासाठी मी इथं 2 मध्यम आकाराचे कांदे उभा चिरून घेतलाय. पाऊण वाटी खोबरं, खोबरं किसून घेतलं तरी चालेल किंवा कापून घेतलं तरी चालेल. मी इथं कापून घेतलंय. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, 1 छोटा चमचा मी कांदा लसूण मसाला घेतलाय, 1 छोटा चमचा लाल तिखट आणि आपल्या साठवणीतला कोणताही काळा मसाला तुम्ही 1 चमचा घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि मार्केटमध्ये शेवभाजीची शेव अवेलेबल असती, ती शेव मी इथं घेतली आहे. तुम्ही क्वांटिटीनुसार आपली शेव कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण खोबरं भाजून घेतोय. त्यासाठी मी एक पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात साधारण 1 चमचा तेल टाकून घेते. त्यानंतर आपण जे किसलेलं खोबरं आहे ते भाजून घेऊ. खोबऱ्याला थोडासा सोनेरी रंग येईपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. एक साधारण 2 मिनिटानंतर आपलं खोबरं छान सोनेरी रंगावर भाजून झालंय. आपण एका भांड्यात खोबरं काढून घेऊ. त्यानंतर चिरून घेतलेला कांदा आपण भाजून घेऊ. ज्या पद्धतीने आपण खोबरं भाजून घेतलं तसंच सोनेरी रंगावर आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा थोडा रंग बदलला की त्यात थोडंसं तेल टाकून घेऊ. आपण आधीच तेल टाकलं तर कांदा आपला लवकर भाजत नाही. कांदा भाजत आला की त्यात आपण जे आलं आणि लसूण घेतले ते थोडंसं भाजून घेऊ. एक साधारण 2 ते 3 मिनिटानंतर आपला कांदा छान भाजून झालाय. भाजलेला कांदा आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर आपण भाजलेलं साहित्य मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घेऊ.
भाजलेलं साहित्य आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. मसाला बारीक करताना आधी कोरडाच बारीक करायचा आहे, त्यात पाणी घालायचं नाही. मसाला बारीक होत आला की त्यानंतर त्यात पाणी घालायचं. आपला मसाला छान बारीक झालाय. त्यानंतर आपण एक पॅन गरम करायला ठेवलाय, त्यात आपण 4 चमचे तेल टाकून घेतोय. तेल आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. गरम झालंय, त्यानंतर आपण एक पाव चमचा हिंग टाकून घेऊ, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर बारीक केलेलं वाटण आपण तेलात टाकून घेऊ. मसाला बारीक करताना आपण पाणी थोडंसंच वापरलं होतं, त्याच्याने काय होतं, मसाला जेव्हा आपण तेलात टाकतो त्यावेळेस तेलात पाण्याचे शिंदोडे उडत नाही. मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपण भाजीसाठी पाणी गरम करायला ठेवू. 2 ते 3 मिनिटं आपला मसाला छान परतून झालाय. मसाल्याला तुम्ही बघू शकता छान तेल सुटलंय. त्यानंतर आपण जे गरम मसाले घेतले होते, जे लाल तिखट घेतलं होतं ते यात टाकून घेऊ. तुम्हाला शेवभाजी जास्त तिखट असेल तर तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मसाला परतत आला की त्यात आपण जी कोथिंबीर घेतली ती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. मसाला छान परतलाय. त्यानंतर आपण मसाल्यात गरम पाणी घालून घेतो. आपल्या रश्श्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. तुम्हाला भाजी घट्ट पाहिजे किंवा पातळ पाहिजे, तुमच्या ॲडजस्टमेंटनुसार तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजी तुम्ही बघू शकता खूपच छान कलर आलाय. आपण जे गरम पाणी भाजीला वापरले त्यामुळे भाजीला तरी छान येते. तुम्ही कोणतीही भाजी करत असताना गरम पाणी जर वापरलं तर आपल्या भाजीला तरी छान येते. रश्श्याला छान उकळी आली की आपण जे मीठ घेतलंय ते चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 2 मिनिटांसाठी रस्सा छान हलवून घ्यायचा आहे. या पद्धतीने कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची.
तुम्ही बघू शकता 5 ते 6 मिनिटांनंतर आपल्या रश्श्याला छान तरी आली, रंगही खूप छान आलाय. त्यानंतर आपण गॅस बंद करू आणि आपण जी भाजीसाठी शेव घेतली ती शेव त्यात टाकून घेऊ. भाजीला उकळी येत असताना जर आपण शेव टाकली तर शेव जास्त भिजट होते. शेव टाकून झाली. त्यानंतर आपली जी कोथिंबीर उरली होती ती आपण भाजीवर टाकून घेऊ. कच्च्या कोथिंबीरीनेही भाजीला छान चव येते. तुम्ही बघू शकता आपली भाजी खूप छान दिसतेय. अशा पद्धतीने आपली चमचमीत, झणझणीत आणि तर्रीवाली शेवभाजी तयार झाली आहे. अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.